नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात हेरले इथल्या हेरले हायस्कूलमध्ये इयत्ता सातवीत शिकणारी कुमारी आफिया इम्तियाज मुजावर गंभीर जखमी झाली. तिला उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तरीही ग्रामपंचायत, लोकप्रतिनिधी आणि प्रशासन सुस्त असून कोणतीच कारवाई करण्यात त्यांची इच्छा दिसत नाही. एखाद्या विद्यार्थ्याचा यामध्ये जीव जाण्याचा वाट तर ते पाहत नसतील ना, अशी शंका आता उत्पन्न होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या ग्रामपंचायत आणि हेरले हायस्कूल प्रशासनाच्या मोंघळ कारभाराचा फटका विद्यार्थ्यांना बसत आहे. इथल्या माळ भागावर हेरले हायस्कूल हेरले ही शिक्षण संस्था आहे. या हायस्कूलमध्ये इयत्ता सातवीमध्ये अफिया इम्तियाज मुजावर ही 12 वर्षाची मुलगी शिक्षण घेत आहे. 2-3 दिवसांपूर्वी ती 9:15 वाजता घरी जात असताना मोकाट कुत्र्यांनी तिच्यावर हल्ला चढवत तिच्या पायाचे लचके तोडले. मुलगीने प्रचंड आरडाओरडा केला. रस्त्यावरील नागरिकांनी धावत जाऊन मोकाट कुत्र्यांच्या तावडीतून मुलीला सोडवले. गंभीर जखमी झालेल्या मुलीवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याचबरोबर अन्य एका मुलावरही मोकाट कुत्र्यांनी हल्ला चढवला होता, पण तो सुदैवाने वाचला आहे. हेरले गाव आणि माळभाग परिसरात मोकाट कुत्र्यांनी हैदोस घातला आहे. मोकाट कुत्र्यांची संख्या लक्षणीय आहे. या शाळा परिसरात चिकन दुकानातील वेस्टेज चिकन रस्त्याकडेला टाकले जाते. त्यामुळे मोकाट कुत्र्यांना आयते खाद्य मिळत आहे. या भागात मोकाट कुत्र्यांची संख्या लक्षणीय आहे. याबाबत ग्रामपंचायतीला अनेक वेळा तक्रार करूनही ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. इकडे विद्यार्थी आणि सामान्य नागरिकांचा जीव धोक्यात असताना ग्रामपंचायतीकडे कुत्र्यांचा बंदोबस्त करायला पैसा नाही असा डांगोरा पिटला जात आहे. त्यातच हेरले हायस्कूलचे संस्था पदाधिकारी इथून उत्पन्न मिळत नसल्याने त्यांनी याकडे दुर्लक्ष केले आहे. ग्रामपंचायत प्रशासन आणि हायस्कूल प्रशासन सुस्त बनले आहे. जखमी विद्यार्थिनींच्या पालकांनी मुख्याध्यापकांना फोन केला तरीही त्यांनी फोन उचलण्याचे औदार्य दाखवले नाही की त्या मुलीची चौकशीसुद्धा त्यांनी केली नाही. गावातील काही सामाजिक कार्यकर्ते व्हॉट्सअपवर केंद्र आणि राज्य सरकारचे वाभाडे काढत असतात, पण गावामध्ये चाललेल्या या दुर्दैवी घटनेवर भाष्य करायला धाडस होत नाही. दिव्याखाली अंधार या म्हणीचा प्रत्यय मात्र गावामध्ये दिसून येत आहे. याबाबत ग्रामपंचायतीला जाब विचारण्याची हिंमत ही कोणी केलेली नाही. त्यामुळे ग्रामपंचायत चारवू कुरण बनली आहे. करण्याच्या नादात गावाचं वाटोळं झालेलं त्यांना दिसत नाही. त्यामुळे एखादा विद्यार्थी विद्यार्थिनीचा जीव गेल्यावर ग्रामपंचायत आणि शाळा प्रशासन जागे होणार आहे का, असा सवाल आता पालकांच्यातून विचारला जात आहे.